कुणालाही सहज जर कधी विचारलं की तुझा आवडता रंग कोणता, तर बऱ्याच वेळा आपल्याला निळा, लाल, केशरी, हिरवा अशा काहीशा उठाव रंगांची नावं ऐकायला मिळतात. पण तुलनेने काळा रंग फार कमी जणांना आवडतो. काही धर्मसंस्कृतीत तर काळा रंग हा अशुभ मानला जातो. पण आपण का अशी वेगळी वागणूक देतो त्या रंगाला? आणि बहुतेक वेळा अशा रंगांच्या व्यक्तींनाही. मला काळा रंग नाही आवडत. ज्या पाटीवर पहिले अक्षर गिरवले त्या पाटीचा रंग काळा. ज्या फळ्यावर मी शिकलो, ज्या फळ्यावर मी शिकलो त्या फळ्याचा रंग काळा. ज्या विठोबाला मी पूजला त्या विठोबाचा रंग काळा. ज्या कालिका मातेपुढे मी नमलो त्या मातेचा रंग काळा. ज्या अभिरांनी मी पूजा केली, ज्या अभिरांनी मी पूजा केली त्या अभिराचा रंग काळा. ज्या केसांनी तुझे सौंदर्य खुलवले, ज्या केसांनी तुझे सौंदर्य खुलवले त्या केसांचा रंग काळा. ज्या काळ्याभोर डोळ्यांनी मला वेड लावले, ज्या काळ्याभोर डोळ्यांनी मला वेड लावले त्या डोळ्यांचा रंग काळा. ज्या काजळानी तुझा नेत्रशृंगार केला त्या काजळाचा रंग काळा. ज्या हनुवटीच्या तिळाने तुझे सौंदर्य बहरले, ज्या हनुवटीच्या तिळाने तुझे सौंदर्य बहरले त्या तिळाचा रंग काळा. ज्या रात्री तू प्रणय सुख घेतले, ज्या रात्री तू प्रणय सुख घेतले त्या रात्रीचा रंग काळा. उद्याच्या आशेवर जिथे तू निद्राधीन होतो, उद्याच्या आशेवर जिथे तू निद्राधीन होतो त्या रात्रीचा रंग काळा. ज्या रात्रीत तू स्वप्नाधीन होतोस त्या रात्रीचा रंग काळा. ज्या अंधाऱ्या रात्री चंद्राचे सौंदर्य खुलते त्या अंधाराचा रंग काळा. ज्या ढगांची तू आतुरतेने वाट बघतोस, ज्या ढगांची तू आतुरतेने वाट बघतोस त्या ढगांचा रंग काळा.
ज्या मातीतून सोने पिकवतोस त्या मातीचा रंग काळा. ज्या कोळशातून तुला हिरा गवसतो त्याचाही रंग काळा. ज्याचे महत्त्व पिंडदानालाच कळते त्याचा रंग पण काळा. जिला मधुर गळा दिला तिचा रंग दिला काळा. कोणी असो वा नसो पण जी नेहमी तुझ्या सोबत असते, कुणी असो वा नसो पण जी नेहमी तुझ्या सोबत असते त्या सावलीचा रंग काळा. आजची काळी रात्र अनुभवल्याशिवाय उद्याची पहाट उजाडत नाही. आजची काळी रात्र अनुभवल्याशिवाय उद्याची पहाट उजाडत नाही. आजची काळी रात्रच उद्याच्या पांढऱ्या प्रकाशाचे महत्त्व वाढवते. अरे, काळा एक रंग नसून तुझ्याच आयुष्याचा एक भाग आहे. काळा एक रंग नसून तुझ्याच आयुष्याचा एक भाग आहे. बघ एकदा स्वतःला विचारून, बघ एकदा स्वतःला विचारून, खरंच नाही आवडत का रंग काळा? ही कविता वाचल्यावर मला स्वतःला असं वाटतं की काळ्या रंगाशिवाय कोणत्याही रंगाला पूर्तता येणे अशक्यच. जो आपल्या विचारांना ठळकपणा, निश्चयांना गडदपणा आणि स्वतःचा सुंदर ठसा उमटवतो असा काळा रंग आपण सगळ्यांनीच स्वीकारायला हवा. रंगही आणि कवितेमागील भावनाही. ही सुंदर कविता केली होती विनायक शेट्टे सरांनी आणि तुम्हाला ही कविता कशी वाटली हे प्लीज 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 आवर्जून कमेंट सेक्शनमध्ये लिहा. कविता, एकंदरीत सादरीकरण आणि संपूर्ण एपिसोड कसा वाटला हे सुद्धा लिहा. सोबतच एपिसोड आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर कविता करत असाल तर प्लीज तुम्ही त्या मला मेल IDवर पाठवू शकता किंवा इंस्टाग्रामवर DM करू शकता. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या लिंक्स दिलेल्या आहेत. Do not forget to follow me on Instagram, Facebook आणि यूट्यूब. तोपर्यंत जस्ट फील it.